Beed citizen live update. Beed येथील दैनिक वास्तव बीडचे संपादक जितेंद्र शिरसाट यांनी दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाची बोली लावाच या मथळ्याखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील गौण खनिज अनुषंगानं होणारी आर्थिक लूट अनुषंगानं बातमी केल्यानं संपादक जितेंद्र शिरसाट यांना जिल्हाधिकारी कार्यालयातून महिला कर्मचाऱ्यानं फोनवरून वापरलेली एकेरी भाषा व उचलून आणण्यात येईल अशी गर्भित धमकीवजा दमदाटी केल्यामुळं एकंदरीत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेवरती हा हल्ला असून याच्या निषेधार्थ आणि संबंधित प्रकरणात सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केली. पाहुयात काय म्हणाले डॉक्टर गणेश ढवळे.
जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात निवेदन दिले, काय मागणी होती तुमची?
बीड जिल्ह्यामध्ये दैनिक वास्तव याचे संपादक पत्रकार यांना जो एका महिलेने फोन करून जो अश्लील भाषेमध्ये प्रकार केला आणि त्यांना बोलून घेतलं आणि अरोच्य भाषेमध्ये शब्दाचा वापर केला, सर्वप्रथम मी या गोष्टीचा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने निषेध करतो. महिलांना बाबासाहेबांनी समान हक्क अधिकार दिलेत, याचा फायदा त्यांनी भारत देशाच्या चौथ्या स्तंभाच्या लोकशाही पत्रकारांना धमकवण्याचं काम करू नये. या बीड जिल्ह्याचा बिहार होत चाललाय, पूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला त्या संसदेच्या माध्यमातून आज कळतोय. कोण आगाव असतील त्यांनी जास्त आगावपणा करू नये. इथं काय मोगले मोगलाई माजलेली नाही, इथं बाबासाहेबांच्या संविधानाचं राज्य आहे, इथं लेखणीचं राज्य आहे. त्यामुळं तुम्ही ज्या पद्धतीने त्यांना बोललाय किंवा इथून पुढे दुसरा कुठलाही अधिकारी पत्रकारांच्या अशा भावना दुखवण्याचे स्टेटमेंट किंवा त्यांना धमकवण्याचे स्टेटमेंट करेन, त्यांना सांगू इच्छितो, ऑल इंडिया पॅन्थर सेना बीड जिल्ह्याच्या वतीने आम्ही पत्रकार बांधवांच्या सोबत ठामपणे उभा आहोत. चुकीचं असेल तुम्ही बोला, त्याचं समर्थन आम्ही करू, पण तुम्ही विनाकारण जर नाव न घेता पेपरला बातमी का दिली म्हणून जर तुम्ही त्या पत्रकार असतील, संपादक असतील त्यांना जर धमकवत असाल तर अन्यथा हे खपून घेतला जाणार नाही, असं ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने इशारा देतोय. आणि अधीक्षकांची आम्ही आता भेट घेतली, शिवाजीनगर पोलीस स्टेशनची सुद्धा जाऊन आता आम्ही भेट घेणार आहेत आणि जो प्रकार घडलाय याची तात्काळ चौकशी करून शिरसाट यांच्या जीवाला धोका आहे आणि तो जर धोका जर झाला तर त्याला आगाऊ जिम्मेदार असतील आणि यांची तात्काळ या ठिकाणून चौकशी करून बदली करण्यात यावी अशी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय सोडणार नाही.
अधिकारी कार्यालय आणि इकडे पोलीस अधीक्षक कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलं, काय तुमचं मागणं आहे, काय म्हणणं आहे?
बीड जिल्ह्यामधील कायदा व सुव्यवस्था फार ढासळलेला आहे. मात्र सामाजिक कार्यकर्ते असेल किंवा लोक जे आहेत त्यांचा आवाज प्रसार माध्यम उठत आहेत.
जर आम्ही पाहिलं तर बीड जिल्ह्यामधले गोदावरी नदी जी असेल, नेहमी वारंवार दैनिकामध्ये प्रसिद्ध करतो आपण की वाळू माफिया आहेत, त्याचबरोबर बालाघाटावरील जे डोंगर रांग आहेत ते अगदी चोरीला गेल्या सपाट झाले. संबंधित प्रकरणामध्ये आम्ही दोन वेळा जिल्हाधिकारी हटाव आणि हिरव्या डोंगर रांगा बचाव असंही आंदोलन केलं होतं. त्याचपूर्वी काही दिवसापूर्वी जेव्हा अवैध खडी क्रशर जे आहेत ते ची वीज तोडण्यात यावी असं दीपा मुधोळ मुंडे यांनी निवेदन म्हणजे आदेश दिले होते. मात्र तरीही वीज तोडणे एकंदरीत जर पाहिलं तर गौण खनिज प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यांना आम्ही जेव्हा आम्ही लेखी तक्रारी करतो तेव्हा ते आमच्या अंगावर येतात ते लोक. मात्र या ठिकाणी प्रशासन जर पाहिलं आपण, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन दोन्हीही आमची पाठराखण करणं, कारण शासनाचा महसूल बुडू नये म्हणून आम्ही आमच्या अंगावर जीवावर होऊन आम्ही प्रयत्न करतो. मात्र पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन आपण पाहिलं तर कायम त्यांना पाठीशी घालतंय. बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जो वाळूच्या किंवा हायवा जे आहेत त्यांचा जर पाहिला आकडा तर बऱ्याचशा त्यातला हायवा हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या. ते आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे सांगायचं, आता इतकी हद्द वाढलेली आहे यांची की ज्याला म्हणतात पत्रकार हे सॉफ्ट टार्गेट झाले. काही दिवसापूर्वी लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा यांनी पत्रकारांच्या कुटुंबियाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. जेव्हा पत्रकारांनी आवाज उठवला तेव्हा त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आता त्याचप्रमाणे जर जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारी सुद्धा पोलीस म्हणजे पत्रकारांना दाब देत असतील ती अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. एक सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकार कार्यकर्ता या नात्यानं मी अपर अधीक्षक पोलीस अधीक्षक पानकर साहेब जिल्हाधिकारी यांना तक्रार केली आहे. हे ज्या प्रकरणी आहेत सखोल चौकशी व्हायला पाहिजे, दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे. नाही आमच्या सारख्या सर्वसामान्य माणसांनी आवाज उठवायचा कोणाकडे, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे.
काय सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, नेमकं काय प्रकार घडलेला?
आम आज आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत जितेंद्र शिरसाट सर, त्यांनी काल त्यांच्या वृत्तपत्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या आणि जिल्हाधिकारी कार्यालयात संबंधित असलेल्या गौण खनिज विभागातील एक बातमी प्रसारित केली होती आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख नसताना, काहीही बदनामीकारक झालेलं नसताना जिल्हाधिकारी कार्यालयातील एक कर्मचारी आहेत कोणीतरी आघाव नावक, आणि त्यांनी काल चार पाचच्या दरम्यान जितेंद्र शिरसाट यांना फोन करून दम दिला की बाबा तुम्ही मला भेटायला या किंवा मग मी तुम्हाला बोलवून घेते. आरेतुरेची भाषा केली आणि एक प्रकारे धमकीवाजा तो फोन होता आणि काहीही कारण नसताना अशा प्रकारे पत्रकारांनी एक बातमी केली, त्या बातमीचा आकस धरून जे आहे ते त्यांनी त्यांना दम दिला होता. आणि विशेष सांगायचे झालं तर जितेंद्र शिरसाट यांचा त्यांना फोन ठेवल्यानंतर वीसच मिनिटांमध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यामधून त्यांना फोन आला की तुम्ही इथं पोलीस ठाण्यामध्ये या, अशा प्रकारची दडपशाही या ठिकाणी जी झाली आहे. त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिकडं पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन देऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावी, पत्रकारांना फ्री अँड म्हणजे त्यांच्या जो काही अधिकार आहे त्यांचा आर्टिकल एकोणीस प्रमाणे त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा आणि पत्रकारितेवर दडपशाही होत आहे यांच्यावर कारवाई करण्यासाठीची मागणी आम्ही या ठिकाणी केली सगळ्या पत्रकारांच्या वतीनं.
कालचा जो प्रकार झालेला आहे बीडमध्ये, एका पत्रकाराला कलेक्टर ऑफिसच्या कर्मचाऱ्याने, तेही महिला कर्मचाऱ्यांनी धमकी देणे म्हणजे गल्ली ते दिल्ली भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, अ, कर्मचारी सुद्धा आहेत आणि ते सर्वसामान्य लोकांनाही धमकवतात आणि पत्रकाराला सुद्धा धमकवण्याचं काम या ठिकाणी होत आहे. पत्रकारांनी जर जनतेची खरी बाजू मांडली नाही पेपरला तर सगळं वास्तव लोकांच्या समोर कसं येईल? आणि वास्तव जर ह्या पेपरमधून मांडत असेल आणि जर धमक्या द्यायचं काम जर लेडीज कर्मचारी पण करत असतील तर याच्यावर तात्काळ कार्यवाही व्हायला पाहिजे. कलेक्टर ऑफिसमधून एखादी महिला कर्मचारी एखाद्या म, पुरुषाला धमकी देते, ही किती मुजोरपणा झालाय, किती आरोगंटपणा झालेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे असे कार्यकालामध्ये सुद्धा शासकीय कामकाजामध्ये सुद्धा पेरलेले आहेत. याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे, त्या महिलेवर कारवाई झाली पाहिजे, तिला निलंबन पण झालं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तात्काळ पोलीस स्टेशन मधून सुद्धा फोन येतो आणि पत्रकाराला त्या ठिकाणी बोलून घेतलं जातं. म्हणजे जी धमकी देणारे त्या कर्मचाऱ्याचं नाव आहे आघाव आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आहेत खेडकर. मग बघा ह्यांचं सूत्र कसं जुळतंय. आपण ह्याच्यातून विचार केला पाहिजे की सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्या कार्यालयामध्ये प्रमुख पदावर जे भारतीय जनता पार्टीने त्यांचे लोक नेमलेले आहेत ते सर्वसामान्य लोकांना वेठी धरायचं काम करतात आणि पत्रकारांना आता त्यांचा आवाज दाबण्याचं काम हे करायला लागलेत. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी या गोष्टीचा निषेध करतो आणि जे खरं खरं लिखाण करणारे पत्रकार आहेत या पत्रकाराच्या पाठीशी बहुजन समाज पार्टी काय उभी आहे. आता आम्ही ॲडिशनल एस पी माननीय पांडकर साहेबांना भेटून त्या ठिकाणी अ, निवेदन दिलेलं आहे आणि याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाला पण निवेदन देणार आहेत. त्या महिला कर्मचाऱ्यावर तात्काळ कारवाई करून तिला निलंबित करा.
यावेळी बीड तालुका अध्यक्ष Shivsharma Shelar, all India panther Sena Beed जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी अप्पर पोलीस अधीक्षक बीड सचिन पांडकर आणि जिल्हाधिकारी बीड यांना केली आहे. बीड जिल्ह्यातील गौण खनिज तस्करी प्रकरणात यापूर्वीही जिल्हाधिकारी हटवा आणि बालाघाटच्या हिरव्या डोंगर रांगा वाचवा, जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली आदी लक्षवेधी आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेलं आहे, परंतु ठोस कारवाई करण्यात आलीच नाही असंही ढवळे यांनी सांगितलंय. Citizen live update साठी शेख तालिब बीड. यावेळी पत्रकार गणेश जाधव, शेख तालिब, सुनील डोंगरे, सय्यद इरफान, संग्राम धनवे, केशव मुंडे, नितेश उपाध्याय, सोमनाथ खटाड, बालाजी शिंदे, धनंजय जोगडे, काजी समीर, विश्वंभर मुळे, देवेंद्र ढाका, अक्षय रेडे आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.